भाऊ आहे, हा आहे. आणि हे बघा, आमची सायकल दाखवतो तुम्हाला. ही आमची सायकल आहे. आम्ही ह्याच्यावर बसतो.
बाय.
आणि आणि आम्ही आणि आम्ही बघ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आम्ही आज कांचन कंपटवाले लोक आहे. हे बघा, ही आमची सायकल आहे. हे बघा, ही आमची सायकल आहे. आणि आमचं नाव आहे अद्वैत श्रीकांत शेळके. आणि ह्यांचं नाव काय? तुमचं नाव काय सांगा.
यश निकम.
यश निकम आहे. ह्यांचं नाव यश निकम आहे. आणि तुम्ही कोणत्या शाळेत पहिले कोणत्या शाळेत जायचे तुम्ही?
कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा. ओके, चलो बाय.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. स्पृहा आमचं बाळ आलं तर. नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नशिला गेमर. गप्पा. इथे पोरग तुला
काय?
म्हातारे म्हणे याला.
म्हणजे
नमस्कार नशिला गेमर.
कशावर आहे?
युट्यूबवर.
युट्यूब लाईव्ह.
हो.
बाबा.
Bye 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 bye. Hello, नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हॅलो, नमस्ते. नमस्कार. इकडे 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 इकडे. स्मेरा, what is your name? तुझं नाव काय?
तुला बोलता चालू पाहिजे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार.
बाबा.
नमस्कार बाबा.
किती जण आहे
म्हणजे 2,18,000
आता?
सबस्क्रायबर. हा.
सबस्क्रायबर? अरे वा, छान.
नमस्कार.
पेमेंट झाले का?
चालू पेमेंट.
हा.
पेमेंट चालू आहे. दादा बाय बाय.
हाय एव्हरीवन,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मित्रांनो,
कसे आहात सर्वजण?
आम्ही चांगले आहे.
राजवीर इकडे, राजवीर इकडे, राजवीर आला, राजवीर आला, राजवीर आला इकडे. राजवीर नमस्कार. शुभम करोती म्हणून दाखव, चल लांबून शुभम करोती म्हणून दाखव. म्हण म्हण, अरे म्हण म्हण म्हण,
बाय. शिवं करोति कल्याणम आरोग्यम धन संप्रदा शतबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
तू पण म्हण.
दिवा दिवा दीपकार
ए असं नाही, असं नाही करायचं, असं नाही करायचं. नीट म्हण रे राजवीर, तुला असं शिकवतो. नशिला गेमर हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार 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 मित्रांनो. हे बघा आमची सोसायटी बघा ही. बघा सोसायटी.
हे दादाला दे इकडं.
आता बाय बाय बाय, परत येतो आम्ही. बाय बाय आमची सोसायटी, बाय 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 बाय.
बाबू बॉटल दिली की पाडून खाली.
नमस्कार नशिला गेमर हाय, नमस्कार. हा, जा, जा, जा. तू बोलायला लागली, बोलायला लागली. हं.
कॅडबरी खायला लागली काय?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हॅलो नमस्कार. हॅलो बोल ना काहीतरी, अगं काहीतरी बोल ना. खा.
बोलताच येत नाही, काय बोलत नाही ना. आले पिल्लू,
पप्पा कुठे गेले तुझे?
आलेत आता जस्ट.
आलेत ना.
हा.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. आपण एक ऍडव्हर्टाईज केली होती. नमस्कार म्हण दादा, नमस्कार. नशिला दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ म्हण, म्हण दादा.
पिल्लू म्हणते दादा दादा दीदी.
नशिला गेमर दादा हाय, नमस्कार.
थांब ना बाबू, थांब, उतरू नको, चल.
नमस्कार नशिला गेमर, कुठून बोलतोय प्लीज कमेंट बॉक्स मध्ये सांग. हॅलो
बाबू
हा, नाही नाही नाही, चल चल, हा चल चल चल, हा चल चल, बोल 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 बोल.
शूज घालू, शूज. शूज. शूज.
ते तिकडं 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 बसायचंय तुला.
नाही तर खाली उतरायचं.
हा, उतर. नमस्कार.
शूज घाल, शूज. गाडी
रितेश बारहाते सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण एका प्रोडक्ट बद्दल ॲडव्हर्टाईज केली. स्पार्क कंपनीचा GPS आहे. ते तुम्हाला घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देईन, त्यांचा फोन नंबर देईन.
ये पैक भी हो सकती है, काय को नहीं लेनी इतने पैसे
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
यहाँ मेरे को लगी है, मैं चल के जा रहा हूँ.
हाय.
नहीं, परत व्हिडिओ बनवला. अरे चल के घर पे जा रहा हूँ. ए नहीं, परत व्हिडिओ बनव. अरे त्यामुळे तू पैसे मिळतो.
नमस्कार.
अरे चल के जा रहा हूँ. ये नट ना चाहिए ना खिशाला.
श्री स्वामी समर्थ.
अरे जा ना फिर.
नमस्कार.
धर.
नाच. नमस्कार सर. हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
काही वाटे बघ का नंतर परत मला बोलशील तू.
नमस्कार.
अरे जाऊ दे, तसं होतं, तसं काय नको जाऊ मला. नको ना.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जातो मी, जातो म्हणून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. रितेश बारहाते सर नमस्कार. माझं नाव यश निकम आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय आपण? प्लीज कमेंट बॉक्स मध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
काय किती देऊ? 20चा नाही तर दुकान पद्धती.
प्लीज कमेंट बॉक्स मध्ये गावाचं नाव सांगा.
कोणी नाव पण
नमस्कार.
सतीलालच्या नावावर हा. किती झालं?
नशिला गेमर हाय. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय म्हणा. श्री स्वामी समर्थ.
हाय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. रितेश बारहाते सर नमस्कार. माझं नाव यश निकम आहे. कुठून बोलताय प्लीज सांगा. नमस्कार. हा.
लाईट चालू आहे, लाईट.
श्री स्वामी समर्थ.
अरे त्यांचा हे कर ना, परिचय करून द्या त्यांचा.
श्री श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
नशीला गेमर, तुमचं गाव खूपच भारी आहे. रितेश सर कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार. संभाजीनगरमध्ये गंगापूरून बोलताय. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. काय करता तुम्ही? नमस्कार.
ए लवडे. माझी सायकल बाबू दाखव तुझे.
कमेंट वाच इकडे, कमेंट वाच इकडे. नशीला गेमर कोण आहे?
काय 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 काय
नशीला गेमर काय कमेंट करतोय वाच. नशीला गेमर काय कमेंट करतोय वाच.
कोण रे?
भोसडा.
कोण आहे रे बाबू?
जे पण नशेला गेमर असेल त्यांनी अशा घाण घाण कमेंट नाही करू. आम्ही सुरू झालो ना
तर अवघड होईल ना. ए भाऊ, इकडे दे तू. ए तो मोबाईल इकडे दे.
ए, ए, मला नको दाखवू. काय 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 कमेंट केली आता?
तू मुलगा शिवाय देतोय. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. रितेश सर, काय करता तुम्ही? जॉब वगैरे काय करतात सर? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. चल. श्री स्वामी समर्थ सर. नमस्कार. हिची बाकी दुधाची बाटली कुठे गेली? नमस्कार. हिचा डबा कुठे गेला हो? रितेश सर नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठून बोलताय आणि काय करताय. नमस्कार सर, शेतकरी आहात तुम्ही? नमस्कार सर. पुष्पक सर नमस्कार. हाय, श्री स्वामी समर्थ. तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? पुष्पक सर नमस्कार. रितेश सर, तुम्ही शेतकरी आहात? नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ.
तुमचं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे सर? आणि तुम्ही कोणते कोणते कंटेंट टाकतात यूट्यूबमध्ये? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. नशिला गेमर, नशिला गेमर कोण आहे?
आज दूध कमी राहिलं का? किटली राहिली आज.
डिस्क्रिप्शन बॉक्स मधले व्हिडिओ अवश्य पहा. नमस्कार.
झाडू कितीला? झाडू कितीला?